आज डबल बारीला यो जगजा जोडीला. तुम्ही असं म्हणू नको, आपण असा कसा म्हणाल. हा बुवाले हे जोडीला यांना ठेवूया, यांना हे यांना ठेवूया झुंपून आज डबल बारी, यांना ठेवूया झुंपून हरिनामाच्या गाडीला, यांना ठेवूया झुंपून हरिनामाच्या गाडीला.
डबल बारीला बुवाला जोडीला, आज डबल बारीला बुवाला जोडीला, याला ठेवूया झुंपून हरिनामाच्या गाडीला, याला ठेवूया झुंपून हरिनामाच्या गाडीला, याला ठेवूया झुंपून हरिनामाच्या गाडीला.
आज डबल बारीला आज गेलो काय तो ओ बुवा, अरे चल्ले रागाने धारा त्यांका. आज डबल बारीला बुवा आले जोडीला, आज डबल बारीला बुवा आले जोडीला.
याला ठेवूया झुंपून हरिनामाच्या गाडीला, याला ठेवूया झुंपून हरिनामाच्या गाडीला, याला ठेवूया झुंपून हरिनामाच्या गाडीला.
हे फक्त मनोरंजन म्हणून हा, बाकी बुवा काय मनाक लावून घेऊ नको. उद्या जाऊया आपण एकत्र हॉटेलमध्ये जाऊया, काय टेन्शन नाही, पण बिल तुम्हीच द्यायचा. तसं लय चिंगूसा तो जाम बघावा त्यावर रडत असता तो. आता मगासून बसल्यापासून बघलात ना तुम्ही, चेहरा हसलो काय होतो एकदा तरी हसलो हसलो हा, तुम्हीच सांगा, मी नाही बाबा बोलत काय, आपण त्याच्यात हात घालणार नाही. ऐका आता पुढे. तर मगाशी गणपती बाप्पाचा बोललं, आता ह्या आप्पाचा ऐका कसा लिहून आणलंय. मनोभावे ना कधी, मनोभावे ना कधी भजला देवाला,
भजला देवाला, भजला देवाला,
भजला देवाला.
भजला देवाला, भजला देवाला,
हरिनामाची महती, हरिनामाची महती ना कळली हो याला,
ना कळली हो याला, ना कळली हो याला.
का मुकलासी वेड्या, हे वेड्या वेड्या हे वेड्या. आमच्याकडे एक फेमस नाटक होता वेडा चंदन, त्यात ती कमल हाक कशी मारायची, हे वेड्या, म्हणून म्हणतो ओ वेड्या. तो आपलं बोलण्यातच गुंगा. अरे बाबा मी बडबडते कोणासाठी? आता काहीतरी लिहून घेऊ का की नाही? हा, नाही तर हे चार टकली ती पण उठान गेली तर काय करशील? हा, नाही तर म्हणतीत हे रवले दोघे बुवा रामकृष्ण हरी टाळकुटीत, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, त्यापेक्षा घरी जाऊन घेतलेली झोप बरी. असा होता नाही म्हणा नाही मनोरंजन करायचा. काय घाटविळकर बुवा, I am right? थोडा थोडा इंग्लिश पण बोलला पाहिजे हो. युगो सरळ अँड टन वाकडा. हाताची घडी काय बुवा काढीत नाही, बांधून बिंधून ठेवलास काय हो? नाही ना. Don't worry be happy. I am ना म्हणजे मी आहे ना, मी यम, I am म्हणजे मी यम ना, I am ना, मी आहे ना. Don't worry be happy. काय घाबरायचं नाही, बघूया. जर त्यांका कोणी मारूक सुरुवात केली गपचूप पळायचा, तसल्या ह्याच्यात आपण फंद्यात पडायचा नाही. कोणी सांगले मोठेपणा करू? हा बरोबर ना हो? का मुकलासी वेड्या, का मुकलासी वेड्या या अवीट गोडीला, का मुकलासी वेड्या या अवीट गोडीला, यांना याला यांना ठेवूया झुंपून हरिनामाच्या गाडीला, यांना ठेवूया झुंपून हरिनामाच्या गाडीला, यांना ठेवूया झुंपून हरिनामाच्या गाडीला.
आज डबल बारीला बुवाला जोडीला, आज डबल बारीला बुवाला जोडीला. याला ठेवूया हरिनामाच्या गाडीला, याला ठेवूया हरिनामाच्या गाडीला, याला ठेवूया हरिनामाच्या
ही झाली एक गोष्ट बुवांची. नाही चांगलं येता. आता पुढे बघा काय सवय आहे ती. तर मगाचपासून तुमका अंदाज दिलोच असात नेमकी सवय बुवांका काय हा? ऐका. बघा दुसऱ्याची निंदा, बघा दुसऱ्याची निंदा करी हा दिन रात.
करी हा दिन रात, करी हा दिन रात.
इल्यापासून माझी निंदाच करता, होय की नाही? पण एक बरोबर आहे, वाडवडिलांनी जी काय म्हण केली आहे बघा, निंदकाच्या घर असावे शेजारी. का तर एखादो निंदा करणारा जो आपल्या बाजूक असतात ना, तर त्याच्यामुळे आपण सुधारण्याची आपल्याला एक संधी मिळते की तो आपल्या चुका दाखवत असतो. म्हणून बुवा जरी माका काय बोलले तरी माका काय वाटत नाही हा. मी त्यांका मोठो भावच मानतोय आणि ते माका छोटो भाव मानतात. आता बघूया काय करतात ते येऊन. तसे काय नाही विचार करणार. बघा दुसऱ्याची निंदा करी हा दिन रात,
करी हा दिन रात, करी हा दिन रात.
राहे सर्व काळ हा आपल्या तोऱ्यात.
आपुल्या तोऱ्यात, आपुल्या तोऱ्यात.
बरोबर लिहिलंय का हो या? बरोबर आहे, पटतंय काय? बघा दुसऱ्याची निंदा करी हा दिन रात आणि राहे सर्व काळ हा आपुल्या तोऱ्यात. काय मिजाशी करता काय बाक्षात तर. हा सुरुवातीक म्हणता काय सुदूर बुदूर दुदू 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 काय ते त्याचा झाला. माझ्या मते ती भिरकी लागता बघा, भिरकी चकवा तसो पद्धत झालो. मी म्हटलं आता का डोक्यान पेटी वाजवतात की काय, खाली मान घातल्यानी आणि ऐकत होते. म्हटलं काय हल्ली नवीन नवीन प्रकार असतात असे, म्हणून माका वाटलं काय प्रॅक्टिस केल्यानी असतात ते वाजवतात की काय. नाही, पण काय नाही बुवा, असं काय सुदूर बुदूर बुदूर काय नाही केला. ते उत्तम भजन झालं, सुरुवातीचं भजन सुद्धा आणि ध्यानाचा अभंग सुद्धा. फक्त काय होतं हो, आपण हे रोज करत नाही. विषय काय होतो, आज ही जी संधी या आयोजकांनी आज आम्हाला दिली नसती तर आम्ही ही कला सादर करू शकलो नसतो. त्याच्यामुळे आयोजकांसाठी जरा जरी चार टकली ऐकणारी असली, जरी आपीच असली, आपियाचा आपिया जरी असला तरी टालिया वाजवा तुम्ही. अशी संधी रत्नागिरीमध्ये मिळणं गरजेचं आहे. 100% आपले नवोदित जेवढे कलाकार आहेत हे प्रत्येकानं समजतील. सुंदर गाणारी पोरं रत्नागिरीमध्ये आहेत. काल सुद्धा आंबेशेतला एक डबलबारी झाली.
काही निवडक मंडळ आहेत की डबलबारी ठेवतात, पण तेवढी ॲडव्हर्टाईज सुद्धा होत नाही, काही कारणास्तव ते शक्य होत नाही. पण ही संधी जी देत आहे त्याबद्दल लाख लाख धन्यवाद मानतो. अशीच वर्षानुवर्षे इथे आपल्याला डबलबारी ऐकायला मिळेल अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो. हा राहे सर्व काळ हा आपुल्या तोऱ्यात,
आपुल्या तोऱ्यात, आपुल्या तोऱ्यात,
दे आता तू सोडून, दे आता तू आ, दे आता तू सोडून या वाईट खोडीला, दे आता तू सोडून या वाईट खोडीला, याला ठेवूया जुंपून
हरिनामाच्या गाडीला, याला ठेवूया हरिनामाच्या गाडीला, याला ठेवूया हरिनामाच्या गाडीला.
आता पुढे ऐका. बहुपुण्याईने हा मिळाला जन्म,
मिळाला जन्म, मिळाला जन्म,
बहुपुण्याईने हा मिळाला जन्म,
मिळाला जन्म, मिळाला जन्म,
कसे कळे ना तुझला या तेरे वर्म,
या देवर्मा, या देवर्मा,
जाशी तेच सेवून, जाशी तेच ठेवून, पैसा बंगला माडीला, जाशी तेच काय घेऊन जावतो नाही हो. आपण येताना पण मूठ झाकून आलो, जाताना पण मूठ झाकूनच जाणार. झाकली मूठ 1.25 लाखाची, उघडली तर काय काय नाही किल्ले. म्हणून झाकली मूठ 1.25 लाखाची जी म्हण आहे ती काय वगीत नाही. हा झाकली मूठ झाकले हात नाही. जाशी तेच ठेवून पैसा बंगला गाडीला, जाशी तेच सोडून पैसा बंगला माडीला,
याला ठेवूया गुंफून हरिनामाच्या गाडीला, याला ठेवूया गुंफून हरिनामाच्या गाडीला, याला ठेवूया गुंफून हरिनामाच्या गाडीला याला ठेवूया हरिनामाच्या गाडीला.
आता लहान भाव म्हणून हक्काने सांगतो हा बुवा तुम्हाला, ऐका. होई आता तरी शहाणा ठेव उघडे डोळे.
ठेव उघडे डोळे, ठेव उघडे डोळे,
राग बीग मानायचा ना बुवा. आज आपण ही जी काय कला जोपासतोय यांचं मूळ तर कोण? आपले कदम बुवा, ज्यांनी सरकारकडून त्यांना कोकण रत्न असा पुरस्कार, कोकण कलाभूषण असा पुरस्कार मिळाला होता. शिवाय परशुराम बुवा पांचाळ, भजन महर्षी परशुराम बुवा पांचाळ यांनी असं संगीत सादर केलेलं आहे की त्याच्यात लोकांना मग्न केलेलं आहे. तसेच आपले गावकडीचे विलासबुवा पाटील की लंडनमध्ये जाऊन म्हणजे साता समुद्रापार ही कला आपली महाराष्ट्रातली कोकणातली कला त्यांनी साता समुद्रापार पसरवली. असे भजन रत्न होऊन गेले आणि त्यांनी जो काय पाया रोवलाय त्या आधारावर आपण आज काहीतरी हे वेडवाकडं करतोय. पण मगाशी जसं बोललो की धर्म टिकवता आला नाही तरी चालेल, पण त्याला गालबोट लागलं नाही पाहिजे. तसंच ही संस्कृती सुद्धा जी आपली आहे भजन संस्कृती, ही जोपासणं भरपूर गरजेचं आहे. आणि आज ही तुम्ही जोपासताय त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो. होई आता तरी शहाणा ठेव उघडे डोळे,
ठेव उघडे डोळे, ठेव उघडे डोळे,
गर्वाने असे कैक धुळीला मिळाले,
धुळीला मिळाले, धुळीला मिळाले,
गर्वाने असे कैक धुळीला मिळाले.
धुळीला मिळाले, धुळीला मिळाले.
भगदत्ता सुताने, भगदत्ता सुताने मार्ग भक्तीचा निवडला, भगदत्ता सुताने मार्ग भक्तीचा निवडला. दिल यांना यांना ठेवूया जंपून हरिनामाच्या गाडीला, यांना ठेवूया जुंपून हरिनामाच्या गाडीला, यांना ठेवूया जुंपून हरिनामाच्या गाडीला.
आज डबल बारीला बुवा आला जोडीला, आज डबल बारीला बुवा आला जोडीला.
याला ठेवूया लुटून हरिनामाच्या गाडीला, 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 याला ठेवूया लुटून हरिनामाच्या गाडीला.
हो, नक्की नक्की नक्की.